मित्रांनो, सर्व कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आली आहे. आठवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांसाठी येत आहे. आयोग गठीत करण्यास केंद्र सरकारनं जे आहे मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, किती आयोग, खर्चाचा भार किती असणार आहे? सातव्या आयोगामुळे 2016-17मध्ये केंद्र सरकारच्या खर्चात 1 लाख कोटी रुपयांची वाढ झाली होती. पहिला वेतन आयोग लागला होता 1974मध्ये स्थापन झाला होता. तेव्हापासून सरकारने 7 आयोग गठीत केलेले आहे. आता हा आठवा आयोग येत आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक जे आहे, म्हणजे केंद्र सरकारचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आठवा वेतन आयोगाची स्थापना करण्यास गुरुवारी केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. संरक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसह केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारक यांना नव्या वेतन आयोगाचा लाभ होऊन त्यांच्या वेतन व भत्त्यात आता वाढ होणार आहे. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली. ते बोलत होते की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मंजुरी दिली आहे. आयोगाचे अध्यक्ष आणि 2 सदस्यांची नियुक्ती लवकरच केली जाईल. उल्लेखनीय असे की 2014मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि 1 जानेवारी 2016पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली होती. केंद्रामध्ये सध्या 50 लाख केंद्रीय कर्मचारी आहेत, तर 65 लाख पेन्शनर्स आहेत. दिल्लीच्या कर्मचाऱ्यांनाही सोबतच लाभ. सरकारीशी संबंधित सूत्रांनी सांगितले की आठव्या वेतन आयोगाचा दिल्लीतील 4 लाख कर्मचाऱ्यांना सुद्धा लाभ होईल. या संरक्षण क्षेत्रासह दिल्लीच्या सरकारी कर्मचाऱ्यांचा समावेश असणार आहे. दिल्ली सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात साधारणतः केंद्रीय वेतन आयोगात शिफारस वाढ होईल, हे महत्त्वाचे आहे. अर्थव्यवस्थेला फायदा होणार का? नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनविषयक गुणवत्तेत सुधारणा होईल, तसेच वस्तू उपभोग आणि आर्थिक वृद्धीला गती मिळेल. त्याचा थेट अर्थव्यवस्थेला फायदा होईल. तर मित्रांनो, खुशखबर आहे. आठवं वेतन आयोग जे आहे गठीत झालेला आहे आणि याच्यामध्ये आता तुमचे जे पगार आहे ते वाढणार आहे. जवळपास याच्यामध्ये जी न्यूज आलेली आहे 20 ते 25%पर्यंत पगारवाढ होणार आहे. ज्यांचा 18,000 रुपये मिनिमम वेतन होता तो मिनिमम जो आहे 25,000पर्यंत वेतन जाणार आहे, अशी सुद्धा बातमी येत आहे. तरी मित्रांनो, या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तुमच्या काय कमेंट आहे नक्की लिहा.